आपण आता नुकतंच पाहत आहोत दोनशे दोनशे त्रेचाळीस परांडा मतदारसंघाचा आत्ता दौरा, झंझावती दौरा या ठिकाणी चालू आहे.
हो हो एक हे बाईट घ्या.
राहुल भैया मोटे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरचे आहेत, त्यांच्यासोबत महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी विजयसिंह दादा थोरात यांचा आता संवाद आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी नेमकं पुढील रणनीती काय असेल ह्याच्यासाठी त्यांची चर्चा झालेली आहे. त्यावेळेस आता या ठिकाणी आपण महिला आघाडीचे सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आपली प्रचार सभा सुद्धा चालू आहे. आजचा हा दिवस विजयसिंह दादा थोरात ज्या बाजूने असते शक्यतो त्याच बाजूने नव्याण्णव टक्के विजय झालेला आहे आतापर्यंतचा इतिहास आहे. आज ती त्यांच्या तुमच्या सोबत आहेत. कसं वाटतं नेमकं आज आपल्याला या ठिकाणी आपण आलेला आहात?
निश्चितच आम्हाला खूप आनंद झालाय, दादा आमच्या बरोबर आहेत आणि तुम्ही जे जसं म्हणतायत की दादा बरोबर असेल की विजय हा होतोच ना, त्यांच्या नावातच विजय आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. <laughs>
म्हणजे आज कसं वाटतंय की तुमच्या सोबत आतापर्यंत आपल्या राहुल भैया मोठे यांना काय या ठिकाणी लीड म्हणजे मिळत नव्हती, पण यापुढे नेमकं कसं बघता दादा सोबत आहेत तर आपण?
दादा सोबत आहेत, मला खात्री आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, सर्वजण महाविकास आघाडीचे सर्व मिळून आम्ही काम करू आणि आम्ही चांगल्या पद्धतीने यश या ठिकाणी संपादन करू.
लोकसभेला सुद्धा बघितलं तर आपण आपल्या ओमराजेंवर एवढं प्रेम करतात लोक की इथं नाही आलं तरी सुद्धा त्यांना मतदान पडतं, ही परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे. आज तुम्ही इथं आलात, विजयदादा आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या राहुलभाई मोठे यांच्या प्रचारार्थ इथं आलेला आहात. एक लोकसभेचं ज्यावेळेस लीड आणि आत्ताचं लीड कसं बघता आपण ह्याच्याकडे, काय होईल सध्या?
अं, जसं आता दादांनी शब्द दिलाय की लोकसभेपेक्षा जास्तच इथं लीड राहणार आहे, त्याच्यामुळे दा दादांनी शब्द दिलाय, त्याच्यानंतर पुढं काही प्रश्नच नाहीये किंवा अं, पुढं कुठली शंका नाहीये, त्यांनी शब्द दिलाय तसं निश्चित राहणार लीड भैयांना.
निश्चितच लीड राहील, पण तुम्ही देखील इथं येता ही सुद्धा एक जमेची बाजू. तुमचा इथं एक दौरा जरी झाला तर एक ऊर्जा या ठिकाणी एक वेगळी या ठिकाणी येते.
येते येते निश्चित आहे आणि आम्ही नेहमीच सोबत राहू. येणारे पुढचे आठ दिवस पण असाच प्रचार चालू राहील भैयांसाठी.
निश्चितच आपण पाहिलं.
अ, प्रश्न असा आहे की गेल्या पंधरा वर्षात ज्या लोकांना तुम्ही भूम शहरात नगरपालिकेत बसवलं, त्यांना तुम्ही ताकद दिली आणि तुम्ही सातत्याने त्यांच्या पाठीशी उभा राहिलात, अशी लोक तुम्हाला अडचणीच्या काळात सोडून गेले. पण ज्या विजयसिंह दादा थोरात यांच्या विरोधात आपण सगळं अ, सगळं अ, शक्ती लावली होती, आज ते लोक तुमच्या सोबत आलेले आहेत.
काय वाटतंय की आपण कुठं ना कुठं तरी अशा लोकांना मोठं केलं जे तुम्हाला अडचणीच्या काळात सोडून गेले आणि ज्यांच्या विरोधात तुम्ही हे सगळं केलं ते तुमच्या सोबत आज दिसत आहे.
खरं तर नाण्याला दोन बाजू असतात आणि दोन्ही बाजू अनुभवल्याशिवाय कळत नाही, त्यामुळं आम्ही त्या दोन्ही बाजू अनुभवल्या. ज्यांना मोठं केलं, ज्यांच्या हाती सगळ्या सत्ता दिला, ज्यांच्याकडं नगरपालिकेच्या चाव्या दिल्या, ते लोक आम्हाला अडचणीच्या काळात सोडून गेले. प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वच आम्ही त्यांना मदत केलेली होती, असं आम्ही कुठं कुठंही कमी पडलेलो नव्हतो. एक बहीण म्हणून असेल किंवा एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून असेल, आम्ही सगळ्याच बाजूनी त्यांच्याबरोबर होतो. परंतु ज्या दादांच्या विरोधात आम्ही काम केलं होतं ते दादा अडचणीच्या काळात एक खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे नक्कीच या पुढच्या काळात सुद्धा आम्ही दादांच्या मागे खंबीरपणे उभे असू.
भूम परांडा वाशी एक शेवटचं आहे. भूम परांडा वाशीमध्ये आपण पाहिले की दोनच गट आहेत पहिल्यापासून, एक तर शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी. आता ही दोन्ही एकत्र आले, मग ही दोन्हीचं एकत्रित मतदान जर बघितलं तर आपल्याला एक किती मताधिक्याची आपण असं एक अपेक्षा करता की किती सध्याचं लीड म्हणा किंवा तुमचं एक टार्गेट काय असेल?
आता ओम दादांना जेवढी लीड आहे त्याच्यापेक्षा एक मत जास्त असेल हे माझं अपेक्षा आहे.
चालतं, निश्चितच आता आपण संवाद यात्रेसाठी इथं आलेलो होतो. दादांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसहित या ठिकाणी सर्वांचं मत घेऊनच या ठिकाणी निर्णय दिलेला आहे की आपण यंदा कसल्याही परिस्थितीत राहुल भैया मोटे यांच्या पाठीशी राहून त्यांना जास्तीत जास्त लीड या भूम शहरातूनच नाही तर तालुक्यातून सुद्धा देण्याचा प्रयत्न ह्या कार्यकर्त्यांच्या वतीनं राहणार आहे. आपण दादांकडून सुद्धा जाणून घेऊया की आजची ही संवाद यात्रा आपण संवाद बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांचा विचार घेतल्याशिवाय आपण आपला निर्णय दिलेला नव्हता. एक आपल्यावरचं प्रेम लक्षात येते की या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांचा विचार घेऊन आपण जो निर्णय घेतला आहे ते कसं वाटतंय म्हणजे एक आपल्याला सध्या?
मुळात बरं का, माझं एकच घर आहे या शहरामध्ये आणि जे काय माझं अस्तित्व आहे की नागरिकांच्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांमुळे आहे. त्यांनीच मला नगराध्यक्ष केलं, लहान वयामध्ये पंधरा वर्ष नगराध्यक्ष ठेवलं आणि ह्या गावानं कसल्याही अपेक्षा न करता आज तक आहेत माझा मतदार अजूनपर्यंत ठामपणे माझ्या मागं उभा आहे. परंतु एक माझं दुर्भाग्य म्हणावं लागेल, जरी नगराध्यक्ष पंधरा वर्ष राहिलो असलो तरी मला कधी माझ्यासारखा आमदार नाही मिळाला. आमदाराशी प्रत्येक आमदाराशी माझं कायम वैर राहिलं.
परंतु मागच्या काही पंधरा वर्षाच्या काळामध्ये भैयासाहेबांनी त्यांना ताकद दिल्यामुळे थोड्याफार अंतरानं आमचा पराभव होत गेला. परंतु काय असतं बरं का, राजकारण करत असताना सुद्धा खरी आणि खोटी बाजू बघितली पाहिजे. आम्ही सदैव खरं वाटत गेलो, कारण आम्ही सुरुवातीपासून ओळखून होतो ह्या गावचे आम्ही म्हणून. कोण कसा आहे कोण कसा आहे, तुम्ही कसे आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला माहित होतं ते कसे आहेत. पण आमदार असून सुद्धा भैयासाहेबांना पंधरा वर्ष लागले त्यांना ओळखायला. पण जाऊ दे का, देरभर दुरुस्त. आज त्यांच्याही लक्षात आलं, आमच्याही लक्षात आलं. आणि शेवटी एका तालुक्यातले जवळचे लोक आम्ही एकत्र आलो आणि ह्या आम्हा दोघांना सगळ्या नागरिकांनी, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी एकमुखी साथ दिली किंवा दादा चला आपण राहुल भैयाचं काम करू. त्याबद्दल अजून लोकांमध्ये ऊर्जा आली आणि आता उद्यापासून कामाला लागते सगळे.
आपण शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये प्रवेश घेतला आणि सध्या एकच मुद्दा आहे तिथं की विकास विकास, म्हणजे तुम्ही त्या गटामध्ये गेलतात विकासाच्या दृष्टी आहा मागच्या वेळेस नाही नाही तुम्ही मूळ गेलात, त्यांनी सोडला तो, आपण उबाठा गटात शिवसेनेतच आहेत, पण आपण विकासाचा त्यांनी मुद्दा जी काय घेतला आहे तर त्याच्याकडे कसं बघता?
हां, हो, कोणत्या गटामध्ये? मी उबाटामध्येच आहे, नाही गेलो, शिवसेनेमध्ये गेलो, त्यांच्यामुळे शिवसेनेमध्ये गेलो.
खरंच विकास झालाय का?
नाही नाही, विक हे बघा
एवढा निधी दाखवलाय, विकास दाखवलाय, ह्याच्याकडे कसं बघता?
दोनशे भूम शहरात त्यांनी भूम शहरात त्यांनी दोनशे कोटी रुपये खर्च केलाय असं त्या दिवशी त्यांनी सभेत सांगितलेलं.
आता कसं होतं बरं का, भूम शहरा हा बघा आता कसं आहे बरं का, ह्या काही गोष्टी आहेत. आता सावंत सर सुद्धा आम्हाला म्हणले होते दोनशे कोटी रुपये दिलेत, पण ते कुठं दिले, कसे आले, काय झाले, कुठे गेले हे त्या ज्यांना दिले त्यांनाच माहित. कारण पैसा किती जरी दिली दिला असेल तरी एकाच माणसाकडे आला आणि तो कुठं गेला ज्याला दिला त्यालाच माहित नाही, आपण काय बोलणार. का इथं तर काही विकास दिसना गावामध्ये.
कारण मूळ आप मूळ आपण त्याच्यामध्ये एक पंधरा वर्ष सत्ता भोगलेली, कारण आतलं अंगाने नेमकं विकास आणि बजेट ह्या दोन्ही समीकरण तुम्हाला जास्त माहिती आहे म्हणून.
माझ्या काळात जे जे बजेट आलं त्याचा वापर त्याचसाठी झाला, क्वालिटीचा झाला. आणि जे जे काही मी संकुलं बांधली, मग व्यापारी संकुल असो किंवा काही असो, ते व्यापाऱ्यांना मी बिगर डिपॉझिटचं कमी भाड्यात दिलेले आहेत. कारण कसं असतं, व्यापारी जर मोठा केला तर गाव मोठं होत असतं, गावामध्ये चलन फिरतं. आता हिंनी आता बेझडप कसे बी मागून काही करून केलेलं चुकीचं आहे ते ऍक्च्युली. पण आता काय बोलणार कोण, कोणाला वाचा पोळी तर बोलायला जागाच नाही ना.
दुसरा एक प्रश्न असा आहे की सध्या जे तानाजी सावंत साहेब यांच्या गटात जे भूम नगरपालिका ज्यांच्या ता म्हणजे तेच चालवत आहेत, प्रशासक काळात त्यांचंच तिथं चालतंय असं दिसतंय.
हो खरं आहे ते,
घरपट्टी नळपट्टी वाढ करून त्यांनी जे भूम शहराच्या जनतेवर जे बोजा लादलेला आहे, जर राहुल भैया मोटे हे जर आमदार झाले तर तो बोजा कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
एकशे दहा टक्के.
मी कधी लोकांवर माझ्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये काही नवीन लादलं नाही तर आता का लावून देणार? उलट आमच्या ताब्यात नगरपालिका, राहुल भैयाच्या ताब्यात, आमच्या ताब्यात जर दिली तर जे पहिल्यासारखं आम्ही सगळं जे नागरिकांना सोयीस्कर जाईल, मान्य असेल तोच टॅक्स आणि तेच लागू होणार.
जे विकास कामं झालेले आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्या बाबतीत वेळोवेळी तक्रारी करण्यात आल्या, पण पालकमंत्र्याच्या दबावाखाली त्या तक्रारी सगळ्या थांबवण्यात आल्या होत्या. तुम्हाला कधीतरी असं वाटलं का की सावंत साहेबाला आपण या गोष्टी सगळ्या कानावर घालणं गरजेचं आहे?
घातल्यात ना कानावर, नाही घातले असं नाही. कुठल्याही गा आणि नाही नाही कसं होतं बरं का, त्यांच्या सुद्धा कानावर घातल्यात की तुम्ही स्व स्वतः फिरून बघा की तुम्ही दिलेल्या कामाचं तुम्ही बदनाम व्हायला ह्या कामामुळं.
एक पटी बामटी आणि दुप्पट बामटी. हं.
कॉन्क्रीटचे रोड चिरले, डांबरीकरण दिसत नाही. बरं, मोठ्या रस्त्यांवर ब्लॉक टाकायचं काही कारणच नसते ना. ब्लॉक हे बुळीमध्ये किंवा पेमेंटला असते ऍक्च्युली. आता कुठे बी काही टाकून वापरून पैशाचा कसा विल्हेवाट लावायचे. आता तुम्हीच एक सगळ्यात, तुम्ही तर चांगले आहेत, रोज बघता नेत्यांबरोबर फिरलेले लोक आहे तुम्ही. मला सांगा, ते आलमप्रभू चौकामध्ये ती वर जे फ्लायओव्हर केलाय त्याचं काय कारण आहे?
की काय गरज होती?
आता माझ्या घर घराकडे येताना ते नालीचं पाणी रस्त्यावर नाही आलेलं, हे पण तुम्ही बघितलं असेल. आमच्या काळात असं नव्हतं काय. चांगल्या बांधकाम केलेल्या नाल्या पडून पुन्हा कशा बघा तुम्ही आता पाडलेल्या बघितल्या.
त्या फ्लायओव्हरचा किती लोकांनी उपयोग घेतलाय?
अहो, त्याचं कुठल्याही कामामध्ये पहिलं जागेची मालकी आहे का बघितली जाते शासनाच्या दरबारी एस्टिमेट देताना. पुन्हा त्याचे एस्टिमेट होतं, त्याला टेक्निकल सँक्शन मिळते, ती प्रॉपर्टी राहते. कोणाला पाहिजे तसे रस्ते केलेत, कोणाचे नको नको त्याच्या दारातले रस्ते केले नाहीत, अशा गोष्टी आहेत. ज्याला आमच्या विजयनगरमध्ये दिसला का एकतरी सौर पोल सौर ऊर्जेचा? नाही. असे
बस स्थानकाच्या वेळेला भूम शहरातील व्यापाऱ्यांनी
मी स्वतः सांगितलं होतं सरांना, स्वतः जाऊन पुण्याला कल्पना दिली होती सरांना की लोकांचं हे आहे. हा, ती तो खरं सांगतो, माझ्या देखत सरांनी रिजनल मॅनेजरला फोन लावला होता औरंगाबाद संभाजीनगरच्या की असं असं आहे म्हणून. पण तिने सांगितलं होतं टेंडर निघालेले आहेत. सरांना विनंती केली होती जर तुमच्या ताकदीनुसार जर समजा खालचं स्टँड पुन्हा जर योग्य ठिकाणी आलं पहिल्या ठिकाणी तर बघा म्हणून तिने म्हणजे त्यांच्या कल्पना दिली ती, मी नाही असं नाही. आणि तिने फोन पण केला होता माझ्याकडे. जे केलंय त्याला खोटं बोलणे नाही, माझा स्वभाव खोटं बोलणे नाही, कारण एक खोटं बोललं तर ते लक्षात ठेवावं लागतं. जे असेल ते असेल, दोनशे वेळा असो तोंडावर देऊन निघून जाणे, किचकिच करणे नाही.
आता शहरात शहरात जे इथले गटनेते म्हणणारे आहेत ते सध्या बैठका घेत आहेत, वार्डा वार्डात जात आहेत, लोकांना धमक्या देत आहेत आणि ते लोकांना धमक्या पण देत आहेत आणि पैशाचा आमिष पण दाखवत आहेत. तुम्ही भूम शहरातील नागरिकांना या लाईव्हच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
आता माझ्या माहितीप्रमाणे आता धमक्याला भिणारे कोण राहिलेले नाही.
कारण कसं आहे, जे भिणारा समाज असतो, एक वर्ग असतो, तो पण आता धट झालेला आहे. कारण कसं असतं, लबाडाचं जास्त दिवस खपत नसतं, त्याच्यामुळे आता ती भिणारे लोकही कमी झाले आणि पैशाला आता कोण आमिष बळी पडत नाही शक्यतो. कारण कोण कशासाठी द्यायला लागले लोकांच्या लक्षात आले पैशा. आणि काय हजार पाचशे रुपये दोन वर्षाला कमी पडतात, पाच दहा हजार सुद्धा लई कमी पडतात. मग तसं मग ते एखाद्या कुटुंबाची तरी खात्री घ्यावी. पाच हजार साखरेनं काय होणार, पाच किलो साखरेनं दिवाळीच्या सणाला पण पाच किलो साखर पुरत नाही. अशा गोष्टी आहेत. म्हणून त्या माझं जनतेला मत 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 आहे की खरं विवेक बुद्धी वापरून मतदान करावं.
आपण पाहिलं आता सध्या की राहुल मोटे यांच्या बाजूने आपण यंदा उभा राहील, नेमकं का असं वाटलं की त्यांच्याच बाजूने आपण उभा राहावं असं का वाटलं?
उबाठा, N C P, Sharad Pawar गट आणि नॅशनल काँग्रेस ह्यांची आघाडी आहे. त्या आघाडीतला एक भाग आहे.
आघाडी धर्म म्हणून आपण
आघाडी धर्म पण होता. ओमरायच्या वेळेस पण धर्म पाळला, आताही धर्म पाळायला लागलो. वरचा कोण बघू न बघू, तुम्हाला काय वाटू ते वाटू, धर्म पण पाळला. आणि आपला माणूस आहे, आपल्यासाठी काहीतरी करत, त्यांना जवळून बघितलेलं आहे आपण, त्यामुळे आपलं
तुम्ही आणि त्यांनी आता येणाऱ्या नगरपालिकेला एकत्र येऊन लढणार आहेत, तर ह्या वेळेसचं नगरपालिका कसं बघता आपण?
नाही. आता ही आमदारकी नंतरच्या गोष्टी आहेत, ह्या त्या नंतरच्या गोष्टी आहेत.
तरी पण एक त्यांचा सपोर्ट तुम्हाला राहणार आहे, त्यांचा सपोर्ट तुम्हाला निश्चित राहणार आहे.
हा, ते वाघिणी बोलून गेलेत की. तर तरी आपण सगळ्यांनी आज आम्हाला कव्हरेज दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांसुद्धा आभार मानतो.
तरी एक आणखीन एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला कसं वाटतं दादाचा निर्णय कोण आपण इथं बोलू शकतो? दादाने आजचा जो निर्णय घेतला आपल्या जीवावरती घेतलेला आहे, एक कार्यकर्ता म्हणून इथं एक आपण कोण
योग्य
एक कसं वाटतं म्हणजे दादाने तुम्हाला विचारल्याशिवाय निर्णय नाही, म्हणजे तुम्ही तीच त्यांची ताकद आहे,
योग्य योग्य निर्णय, योग्य निर्णय. गेल्या वेळेस जे आम्ही त्याला दिलं आणि त्यानं जे आमचं चीज केलं त्याच्यामुळं राहुल मोटे आम्ही निर्णय घेतला.
म्हणजे कार्यकर्ता हीच दादाची ताकद आहे. आज आपण या ठिकाणी पाहिलेलं त्यांनी निर्णय देऊ शकत होते, परंतु कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कुठलाही त्यांनी निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही आपण आता पाहतोय.